पहिल्या दिवशी बोलाली गंगा, बयानो तुम्ही करू नका दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, गुड्या उभरा पाची रंगा, जुवाळा जुरे जू. गुड्या उभरा पाची रंगा, जुवाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निरकार हे होईन जागा, बयानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जुवाळा जुरे जू. दान चुड्याचे रामाला मागा, जुवाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी बोलाली उमा, राम रूपाची लागे ना सीमा, ऐशी बोलती महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. ऐशी बोलती महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलती तारा, भला सोनार आपल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे जू. बाण धनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी सटवी बोलली, रामाची सीता रावणाना नेली, देवा तुम्हा कैशी निद्रा लागली, गेले मारुती लंका जाळिली, जुबाळा जुरे जू. गेले मारुती लंका जाळिली, जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पाडानया गेले मारुती, जिवंत केले उर्मिला पती, जुबाळा जुरे जू. जिवंत केले उर्मिला पती, जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी साती कल्लळ, राम जन्मले रूप मंजुळ, ग्रजे आस्थळी श्रेय मंडळ, आले मारुती घेऊन नीळ, राम जन्मले रावणाचा काळ, जुबाळा जुरे जू. राम जन्मले रावणाचा काळ, जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हा झाला, कौशल्य मातेना झोका हा दिला, जुबाळा जुरे जू. कौशल्य मातेना झोका हा दिला, जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जैसे खुलले कमळ केळीचे, प्रसुद्ध झाले त्याच वेळीचे, जुबाळा जुरे जू. प्रसुद्ध झाले त्याच वेळीचे, जुबाळा जुरे जू.
दहाव्या दिवशी बोलली गजा, संग घेऊनी वानेरी फौजा, आधी जाऊनी रावण वधा, इंद्रजिताच्या उडावे भुजा, बिभीषण केला लंकीचा राजा, जुबाळा जुरे जू. बिभीषण केला लंकीचा राजा, जुबाळा जुरे जू. अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्म विष्णूला लागला छंद, पाची हत्यार रामाच्या संग, जुबाळा जुरे जू. पाची हत्यार रामाच्या संग, जुबाळा जुरे जू. बाराव्या दिवशी हकीकत सारी, बिजलीच्या बत्तीचा प्रकाश भारी, उजाड पडला राम दरबारी, तेहतीस कोटी देव आले दरबारी, जुबाळा जुरे जू. तेहतीस कोटी देव आले दरबारी, जुबाळा जुरे जू. तेराव्या दिवशी धनुष टाकीला, लक्ष्मणाना अवतार शोधिला, त्यामंदी एक युग माग लोटला, जुबाळा जुरे जू. त्यामंदी एक युग माग लोटला, जुबाळा जुरे जू. चौदाव्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशीचे वानर आले, रामाना मारुतीला स्वराज्य दिले, जुबाळा जुरे जू. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जुबाळा जुरे जू. पंधराव्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढं चालले, कंस मामाला त्यांनी वधिले, जुबाळा जुरे जू. कंस मामाला त्यांनी वधिले, जुबाळा जुरे जू. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला, धन्य रामाचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू. धन्य रामाचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू. धन्य रामाचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू.
वा, अप्रतिम झाला आई. आणि सर्व आपल्या यूट्यूब प्रेक्षकांना विनंती करेल, आईला कुठलंही शिक्षण नसताना आईने पूर्ण हा पाळणा म्हणजे एक एक कडवं लक्षात आणून पूर्ण पाळणा म्हणला. तर असं होऊ शकतं की एक अर्धा शब्द मागे पुढे होऊ शकतो. आई खूप अप्रतिम झाला, सर्वांनाच आवडेल आणि एखादा शब्द खालीवर झाला तर सर्व समजून पण घेतील. अप्रतिम पाळणा.